नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील श्री योगेश्वरी देवीच्या नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली असून दर्शनासाठी भक्तांच्या मोठ्या रांगा मंदिर परिसरात लागत आहेत. त्याचबरोबर देवल कमिटीच्या वतीने भक्तांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात भजन, प्रवचन, कीर्तन, महिला भजनी मंडळ यांचे विविध भजनी, त्याचबरोबर विविध नामांकित कलाकारांच्या कलेचे सादरीकरण केले जात आहे. शिवाई आरेकर व संचाने अतिशय सुंदर कथक नृत्य सादरीकरण केले.
माझी सासरकडून कुलस्वामिनी आहे योगेश्वरी आई, त्यामुळे इच्छा होती, मानस होता की कार्यक्रम करावा आणि मी सहज फोन केला काही महिन्यांपूर्वी, तेव्हा देशपांडे सर होते आणि त्यांनी सांगितलं की कार्यक्रम होतात नवरात्रीमध्ये, तर तुम्ही ऑगस्टमध्ये वगैरे संपर्क साधा. तर पांडे सर होते, त्यांच्याशी माझी ओळख झाली. कारण नवरात्रीचे नऊ दिवस नवजागर, नवचेतना, नव निर्मिती म्हणू शकतो आपण आणि महिला शक्ती सगळ्याच गोष्टींचा एक अतिशय जागतं उदाहरण म्हणजे नवरात्रोत्सव असतो. आणि अतिशय इच्छा होती आणि देवीची कृपा असल्याशिवाय हे होऊ नाही शकत असं मला वाटतं. कारण माझ्या नृत्यसंस्थेमध्ये मी सगळ्यांना विचारलं, पण काही स्टुडंट्सच्या परीक्षा होत्या, काही स्टुडंट्सना शक्य नव्हतं, काही जण आजारी पडले होते. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की माझ्या तीन स्टुडंट आज इकडे आलेले आहेत. कमी कालावधीत आम्ही कार्यक्रम करत आहोत, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत.
दररोज विविध कार्यक्रमाची रेलचाल सुरू असून अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पुणे येथील पंडित शौनक अभिषेकी यांनी उत्तम गायनाचे सादरीकरण केले.
सावरिया सावरिया से सावरिया से नैना हो गए चार, हाय राम लागी करे कटा, लागी करे भाय कटार कटार रे लागी करजवा कटार करजबा कटार लागी. नाही पापाची टोचणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी. नाही
नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी. जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी, जिणे गंगौघाचे पाणी. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी.
आ आ कशाचा न लाग भाग, कशाचा न लाग भाग, कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठ लाग, कशाचा न पाठ लाग, कशाचा न
कशाचा न कशाचा न लाग भाग, कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठ लाग, कशाचा न लाग भाग.
कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठ लाग. आम्ही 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 हो फुलांचे पराग, आम्ही हो फुलांचे पराग. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी.
योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून देवल कमिटीचे सर्व संचालक मंडळांचीही दररोज उपस्थिती राहत आहे. त्याचबरोबर भाविक भक्तही या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येने आनंद घेत आहेत. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.